Subscribe to my channel.
पहिल्यांदा चिराग तर लागते का घासायला? हा, चिराग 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 टाका.
चिरागचा कसा? चिराग कुठं आहे त्याच्यात?
हाय, ती गाडीचं सायलेन्सर
कुठं आहे चिराग? अ इकडे चिराग कुठं आहे? पण चिराग कसला ठेवायचा आपण?
हाय, तुझ्या गाडीचं सायलेन्सर ठेवू. चल.
गाडीचा सायलेन्सर चिराग ठेवायचा का?
हा चल.
आणि त्याच्यामधून जिनी कसा येणार पुन्हा?
ही काय
कोणता?
ही हो काय माझी इच्छा पुरी करणारा दिन.
इकडे इकडे इकडे. अरे ती जिनी, त्या जिनीकडे रुपया बी नाही की तुझी इच्छा काय पूर्ण करणार आहे जिनी?
एक ट्रॅक्टर देणार आहे ती,
हा
एक ट्रॅक्टर अजून
हा,
नंदी.
आणि एक रा कुत्र आणि एक घर आणि एक घर देणार आहे.
ए कुत्र का? कोणतं घर देणार आहे?
ही
हा,
ही
हे घर, हे कोणाचं घर आहे?
तुझं
माझं कुठं आहे यार, मलाच घर नाही.
राहते बाबाच्या घरात.
कोणाचं घर का ना?
बाबाच आहे.
मग कसं करायचं आता?
आणि
बाबा म्हणलेत का तसं बोलायचं हो? बर का? ओ जिनीला बी घ्या आपल्या आपल्या जिनीला घे, चिरागच्या सायलेन्सर मधल्या जिनीला.
अरे खो खो
हा, आता माग जिनीला काय मागायचे ते.
अरे पहिल्यांदा चिराग तर लागते का घासायला? हा, चिराकांजा चिराकांजा
चिराग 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 घेऊन या, जा जा चिराग घेऊन ये, लवकर घेऊन ये चिराग, पळत जाऊन घेऊन ये.
जा लवकर.
चिराग आणा गेले तर.
चल लवकर. चल चल चल. चिराग आणलाय. पहिल्यांदा चला
चिराग चिराग हा
उसात थांबा, बंद कर. बाबा तू असा व्हिडिओ कर असा.
असा का?
हा असा कर. ए म्हण रे, उचलून धर की अशाला आवडणार तर झालंय. हा धर. हा हा घास अशा
हा हा घास.
हा ही टाकू.
हा,
कोण आहेस तू? मी हाय जीन. हा हा हा. तू काय करणार आहे? मी तू तुम्हाला काम नाही सांगितलंस तर मी तुला खाऊन टाकीन. मला एक ट्रॅक्टर दे. तो तिथं आहे गाडी. गाडी दे. तो तिथं आहे गाडी. मला काय लवकर सांग.
लवकर सांग नाही.
तू तू माझा गुलाब बनून राहा. नाही नाही, तू काढ.
अरे गुलामच.
तू तिकडे जाऊन बस तिकडे. बाय. येऊ नकोस आता.
जिन जिन बसला. अरे जिन कोण पैसे घे का आपल्याला?
ए, एक मिनिट, तिकडे इकडे. ए, पैसे दे जिन. तुला देते मी अडीच हजाराची नोट धरी.
जिन
बघ, अडीच हजाराची नोट.
हा काय नाही, अडीच हजाराची नोट नसते.
बाबा, कोण एक नोट घेऊन दे.
अरे वा, चॅप्टर राव की तुम्ही.
मी आता जायलो. तुझ्या तीन विशेष पुरी झाल्या. आ, तुझा चिरा घेऊन जा की बाबा. ए, नका, राहू दे.
तुझ्याकडेच राहू दे.
ए, कर पैसे.